कृष्णाच्या नशिबात राधा नव्हती आणि राधेच्या नशिबात Krishna नव्हता. मात्र करोडो लोकांच्या, करोडो भाविकांच्या हृदयात राधाकृष्णाचं प्रेम आजही विराजमान आहे. राधाकृष्णाचं हे प्रेम भक्तिमय अंतःकरणाने ओसंडून वाहताना हा अध्यात्माचा ठेवा भारताच्या सीमा ओलांडून परदेशातही रुजला आहे. इस्कॉनसारखे धार्मिक संघांच्या माध्यमातून राधाकृष्ण नाम जप जगभरात सुरू आहे. मात्र असे असले तरी श्रीकृष्ण आणि राधेची व्यथा या कलियुगातही संपता संपत नाही अशी झाली आहे. राधा आणि कृष्णाच्या प्रेमाची कथा आणि व्यथा आपणाला माहीत आहे. मात्र कुठेतरी याच राधाकृष्ण मंदिराची दुर्दशा झाली असेल असे वाटते काय? तर याचं उत्तर दुर्दैवानं होय असं आहे. एका दुर्लक्षित राधाकृष्ण मंदिराची व्यथा आपणाला जाणून घेण्यासाठी आपल्याला जायचं आहे शिरोळ तालुक्यातील दक्षिणेच्या शेवटच्या गावात, Krishna आणि दूधगंगेच्या संगमावर असलेल्या दानवाड या गावी. सैनिक टाकळी गावापासून काही अंतरावर दानवाड हे गाव आहे. सैनिक टाकळी दानवाड या रस्त्यावरून जात असताना दानवाड गावाजवळ आल्यानंतर मुख्य रस्त्यावरून शेती विभागात जाणारा पूर्वेच्या बाजूला एक रस्ता आहे. त्या रस्त्यावरून साधारण दीड दोन किलोमीटर अंतर आत गेल्यानंतर गर्द हिरव्यागार झाडांचा एक समूह दृष्टीस पडतो. याच ठिकाणी दानवाड येथील राधाकृष्ण मठ या नावाने ओळखले जाणारे राधाकृष्ण आणि रुक्मिणीचे मंदिर आहे. मात्र या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी चांगला रस्ता नाही. दररोज शेती विभागात ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना या मंदिरापर्यंत जाणारा रस्ता माहीत आहे. मात्र नवख्या लोकांना या मंदिरापर्यंत जाण्यासाठी साधारण अर्धा किलोमीटरची तरी पायपीट करावी लागते अथवा त्यांना राधाकृष्ण मंदिराचा रस्ताच सापडत नाही. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर गर्द झाडी आणि पक्ष्यांचा किलबिलाट यामुळे मन भारावून जाते. गर्द वनराईत शिरल्यानंतर समोर दिसते दगडाने रचलेली मंदिराकडे जाणारी वाट. या वाटेवरून चालत गेल्यानंतर समोर दिसते ते मंदिराचे प्रवेशद्वार. मंदिराचे प्रवेशद्वार सध्या भग्न अवस्थेत दिसत आहे. मात्र हे प्रवेशद्वार किती सुंदर असावे याची कल्पना केल्यानंतर या मंदिराचे वैभव काय असावे हे या प्रवेशद्वारावरूनच समजून येते. या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर समोर दिसते ते राधाकृष्ण आणि रुक्मिणीचे मंदिर. मंदिराच्या मागे असणाऱ्या इमारतींची पूर्णतः पडझड झाली आहे. काही भिंती या इमारतींचे अस्तित्व दाखवताना दिसतात.
मंदिराच्या दक्षिण बाजूला एका झाडाखाली अत्यंत पुरातन नंदी आणि शिवलिंगाचे दर्शन घडते. प्रभू श्री रामचंद्र वनवासात असताना त्यांनी पूर्वीच्या रामगया म्हणजेच सध्याच्या सैनिक टाकळे येथे दशरथ राजांची दशविधी क्रिया पार पाडली होती. येथे कृष्णा नदीच्या काठावर प्रभू रामचंद्र आणि सीतामातेचे वास्तव्य होते असे सांगितले जाते. याच काळात जवळच असलेल्या दानवाड गावच्या कृष्णा दूधगंगेच्या संगम परिसरालाही प्रभू श्री रामचंद्र यांचा पदस्पर्श झाला होता अशी आख्यायिकाही सांगितले जाते. कदाचित प्रभू श्री रामचंद्र राधाकृष्ण मंदिरालगत असणाऱ्या या शिवलिंगाची पूजा करीत असावेत असा तर्क करता येईल. रामायण महाभारत कालावधीमध्ये या ठिकाणी नंदी आणि शिवलिंग तेवढेच असावेत. कालांतराने या ठिकाणी राधाकृष्ण मंदिराची निर्मिती झाली असावी असे वाटते. हे मंदिर कोणी आणि कधी बांधले याबाबतचे पुरावे उपलब्ध नाहीत. मात्र मंदिराचा भव्य परिसर, मंदिरासभोवतालच्या इमारती, मंदिरासमोरची प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारापासून ते नदीपात्रापर्यंत घाट रस्ता अशी रचना या मंदिराची होती. त्यामुळे हे मंदिर किती सुंदर आणि किती विलोभनीय असावे याची कल्पना करता येते. मंदिराच्या समोरच जगन्नाथ महाराज यांची जिवंत संजीवनी समाधी आहे. राधाकृष्ण मंदिराचे ते पुजारी होते आणि त्यांचे वंशज आजही त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करतात. सध्या किसन लक्ष्मण बैरागी हे पुजारी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. मंदिरातील राधाकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या मूर्त्याही भग्नावस्थेतच दिसून येतात. या गर्द वनराईमध्ये लपलेल्या मंदिराची अवस्था पाहिल्यानंतर मनाला वेदना झाल्या वाचून राहवत नाहीत. साधारण अर्धा एकर जमिनीमध्ये मंदिराचा परिसर आहे. राधाकृष्ण मंदिर आणि या सभोवतालच्या जमिनीच्या सातबारावर श्रीमंत छत्रपती शहाजीराजे हे नाव भोगवटादार सदरी नोंद आहे. तर यावर काही शेतकरी संरक्षित कुळ तर काही शेतकरी साधे कुळ आहेत. कृष्णा नदीच्या पवित्र तीरावर आणि कृष्णा दूधगंगेच्या संगमाजवळ असणाऱ्या राधाकृष्ण मंदिराला खूप मोठी आध्यात्मिक पार्श्वभूमी असल्याचे सांगण्यात येते. प्रत्येक वर्षी रामनवमीला राम जन्मोत्सव आणि महाप्रसादाचेही आयोजन येथे करण्यात येते. महाशिवरात्रीला शिवलिंगावर अभिषेक केला जातो. काही वर्षापूर्वी या मंदिराच्या दक्षिण बाजूला भाविक भक्तांच्या सोयीसाठी कैलासवासी हरिश्चंद्र कांबळे यांच्या प्रयत्नातून तत्कालीन खासदार निवेदिता माने यांच्या निधीतून एक सांस्कृतिक हॉलही बांधण्यात आला आहे. मात्र त्या हॉलचीही सध्या दुरावस्था झाल्याचे दिसून येत आहे.
राधाकृष्ण रुक्मिणी यांची मूर्ती असलेल्या या मंदिराला अवकळा प्राप्त होण्यामागे हिंदूंची अनास्थाच कारणीभूत आहे, यात बाकी तीळ मात्र शंका नाही. अनेक पुरातन मंदिरे मोगलाई काळात भग्न झाले, मात्र हिंदूंच्या अनास्थेमुळे काही मंदिरांना आज अवकळा प्राप्त होत आहे. हे खूप मोठे दुर्भाग्य आणि दुर्दैव आहे. आपला धर्म, आपली संस्कृती, आपल्या परंपरा जपायच्या असतील तर अशा पुरातन वास्तू, पुरातन मंदिरे जपणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. महाराष्ट्र शासनाने या मंदिराच्या विकासाबाबत आणि संवर्धनाबाबत ठोस पाऊल उचलणे गरजेचे आहे. या मंदिराचे संवर्धन झाले आणि या मंदिरापर्यंत येण्यासाठी चांगला रस्ता उपलब्ध करून दिला तर कृष्णा दूधगंगा नदीच्या संगमाजवळील या निसर्गरम्य ठिकाणाला अनेक भाविक भक्त आणि पर्यटक नक्कीच भेट देतील. जगभरात राधाकृष्णांचे भजन गायले जात आहेत, मात्र दानवाड येथील राधाकृष्ण मंदिर तमाम भाविक भक्तांना जीर्णोद्धारासाठी अर्ध साथ घालताना दिसत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.